आज सकाळमध्ये बघा वेगळा कारभार चाललेला आहे. इथे सगळे ड्रायफ्रुट्स
पॅकिंग चालू आहे, रिपॅकिंग.
रिपॅकिंग.
हा
नैनिषाने पप्पांसाठी म्हणजे तिच्या पप्पांसाठी बघा इथे काय पाठवलेलं आहे, सर्व ड्रायफ्रुट्स. आणि ते आता रिपॅकिंग करते, मी तुम्हाला दाखवलं. म्हणजे मला जरा व्हिडिओ काढायचा आहे. माझं पण म्हटलं तुम्हाला लागली की काय सवय म्हटलं व्हिडिओ काढायची. हां,
नाही, पाठवतो ना सुनबाईंना पाठवतो. Thank you.
तर चला मस्त सकाळची सुरुवात झालेली आहे. ते तर बसले त्यांचं त्यांचं का जे काही काम करायचं असतं ते ते करत असतात. तर माझी मस्त छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे. मस्त किलबिल, मस्त पक्ष्यांचा आवाज आणि त्याच्याबरोबर आता मी करत आहे छानशी अशी रेसिपी. तर त्या रेसिपी काय आहे ते पण तुम्ही बघणार आहात, तर ऐका कान देऊन. येस आहे ना, इकडे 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 जास्त आवाज येतो. चला आता पक्ष्यांच्या किलबिल पक्ष्यांच्या किलबिलाटाबरोबर मी आता सुरुवात करत आहे. सकाळचं मात्र माझं काम झालेलं आहे. काल मॉलमध्ये गेलो होतो, आता धुणं वगैरे सगळं सकाळी ना हे गाऊन आणले तुम्हाला मी दाखवले होते, पण ना धुतल्याशिवाय कधीच घालू नये <laughs> असं मला वाटतं. तर मी माझ्या पद्धतीने मी करत असते. मी कधीही नवीन कपडा आणला ना तो धुवून घेत असते आणि जर का बाहेर जाण्याचे कपडे असले ना ते धुवून आणि इस्त्री करून मग घालते. त्यामुळे काय होतं, आपण जे सुरुवातीला आणतो ना ती जी इस्त्री बसते आणि ती जी शायनिंग असते ना ती शेवटपर्यंत राहते. असंच नसतंच घातलं ना तो खळ अंगाला लागतो आणि खळ अंगाला लागतो. तसं ट्रायल पण घेत असतात बघा. आता मॉलमध्ये काही वस्तू घेतल्यात ना तिथे ट्रायल घेतात लोक. तर त्याच्यामुळे ना कधी पण ना घरी आणून स्वच्छ करायचं, छान असं वाळवायचं आणि मग आता ऊन तर नाही आहे पण पाण्यातून तर काढायचं म्हटलं म्हणजे पाण्यातून काढणे म्हणजे स्वच्छ धुणं अगदी. तर असं माझं आहे. तर मी आता हे सगळं सकाळचं काम आवरलेलं आहे आणि इथे माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. पण ना आता हे खैरनार सरांचे उद्योग चालू आहेत, ते उद्योग मी तुम्हाला दाखवले. तर ते आता रिपॅकिंग करतायत. त्यांचे छोटे छोटे ना बरण्या आणल्या आहेत त्यांनी काचीच्या आणि त्याच्यामध्ये ते ठेवतात सगळे ड्रायफ्रुट्स. म्हणजे त्यांचा तो नाश्ता असतो रोजचा, ड्रायफ्रूटचा नाश्ता ते करतात. म्हणजे ना मला ना मी चिडत असते नेहमी त्यांच्यावर की तुम्ही का बरं असं करतात की हेडसाड नाही करायची स्वतःची, व्यवस्थित खाणं पिणं ठेवायचं. तर मुलं हं आणि मुलं पण काळजी घेतात.
Yes,
तिथून मला पुण्याला सगळा बाजार करून आणि नैनिषाने मला दिला की जा मम्मा पप्पांसाठी घेऊन जा म्हणे. तर आता चला, काचेच्या बरण्या आहेत का हो?
हो येस, काचेच्या बरण्या असतात आपल्या सगळ्या सगळ्या काचेनं.
काचेच्या बरण्यांमध्ये भरणार आहेत.
हा माझा चिखलहोळचा टपारचा
हा टपरवेलचा हे खैरनार सरांचा चिखलोळचा डबा आणि सगळ्या बरण्या मस्त काचेच्या आहेत.
काचेच्या बरण्या.
दाखवा दाखवा. हां
हे बघा, छान सगळ्या काचेच्या आहेत.
हां हां.
Eighty percent.
आणि त्यात आता हे ड्रायफ्रुट्स भरले जातील.
ओके.
आणि नाश्त्याची त्यांची पंधरा दिवसाची तयारी करून ठेवत आहेत ते.
रोजची सोय. येस.
आधी मी सुरुवाती आधी मी खूप असं लाडू वगैरे करून जायची, पण त्यांना ना ते लाडू वगैरे खायचं आता खूप कंटाळा येतो, ते तेच तेच खाऊन माणसाला खरंच कंटाळा येतो ना. तर म्हणे नको आता मला ना असं, कारण जास्त दिवस झाले ते पण चवीला फरक पडून जातो. तर असे नुसते ड्रायफ्रूट खात जाईल म्हणे, चांगले फळबिळ आणत जाईल म्हणे सोबत खायला त्याच्या. म्हणजे ना मी सारखी टेन्शन घेते ना, तर ते मला ते सांगत असतात बरं का. असं माहीत नाही मागे काय करतात, देवालाच माहिती आता.
नाही, रोज खातो मी, रोज खातो.
काय
हे बघा, रोज रोज खातो मी ड्रायफ्रुट्स.
<laughs> तर चला आता त्यांचं चालू द्या, आपण आता मस्त अशी रेसिपी करणार आहोत. तर इथे ट्रायपॉड आपला लावून झालेला आहे आणि रेसिपी काय करणार आहे ते मी तुम्हाला शेअर करेल आणि सरलाच किचनवर जाऊन रेसिपी मात्र नक्की बघा. चला मग आज आपण करत आहोत मस्त चमचमीत असा बेत आपण केलेला आहे आज. बटाटे शिजताय तोपर्यंत आपण ठेचा तयार करून घेऊ. ठेच्यासाठी इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्या. तुमच्याकडे तिखट असतील त्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त करा. चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अर्धा इंच आलं घेतलं आणि इकडे बटाटे शिजल्यावर चाळणीत काढून घेतले. ते गार झाल्यावर साल काढून घेतलं. साल काढून ना त्यांना ठेचून घेतलं. हे आहेत मोठ्या आकाराचे, त्यामुळे हे थोडेच घेतलेले आहेत. आणि आता इथे हा ठेचा घातला. ठेचा घालून चांगलं कुचकरून घेतलं, एकदम मऊसूत करून घ्यायचं. मऊसूत झाल्यानंतर याला बाजूला ठेवलं. आता इथे मी ना पीठ तयार करते. एक कप बेसन पीठ घेतलं, थोडीशी कोथिंबीर घातली, अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा धने जिरे पूड घातलं आणि ओवा घातला अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घातलं. मीठ घालून ना चांगलं असं थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ तयार करून घ्यायचं. आता हे पीठ चांगलं असं सरबरीत तयार करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला करायचे आहेत वडे. तर म्हणजे बटाटे वडे आपण करत आहोत. मुंबईचे बटाटे वडे पावसाळा संपायच्या आधी करून घ्या बरं. आता मस्त असा पाऊस सुरू आहे सध्या ना, कसमा पट्ट्यात भरपूर पाऊस चालू आहे. तुम्ही हव्या त्या आकाराचे छोटे मोठे असे हे वडे करून घ्यायचे. आणि सरलाच रेसिपीची आपली बघा मस्त अशी तयारी झालेली आहे. आणि खैरनार सरांना गरमागरम आता मी हे पाववडे देणार आहे खायला. खैरनार सर थोडं थांबता का एकच मिनटं?
हो.
हां, तर आता आपली इथे रेसिपीची सर्व तयारी झालेली आहे आणि खैरनार सर मस्त गरमागरम ना पाववडे खाणार आहेत. आणि त्यांनी काही श्रावण पाळला नाही, त्याच्यामुळे त्यांना अंडा भुर्जी पण करायची आहे. तर चला आता पहिले पाववडे तळून घेते.
आता या पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि कडकडीत तेल गरम करून अगदी मंद आचेवर मात्र नंतर तळायचं, नाहीतर ना पटकन जळतात. बटाटे वडे केव्हाही सुरुवातीला मंद आचेवर तळायचे, म्हणजे छान असा कलर येतो, एकदम काळपट होत नाहीत ते. तर मी खैरनार सरांना पहिले देणार होती आणि दीदी मात्र आली ना लगेच म्हटलं थांब दीदी, म्हटलं तूच खा पहिले. खैरनार सरांना म्हटलं थांबा तुम्ही, तुम्ही नंतर खा, कारण छोटी मुलगी नात आहे माझी, तर तिला आधी देऊया म्हटलं. आणि तीच कसं आहे, शाळा सुटली का ती भेटायला येतेच मला, तर म्हटलं चल पहिले तू खा म्हटलं, तिला पण म्हटलं पहिले. आणि त्या तिच्याबरोबर कसं झालं, ताई पण आलेल्या होत्या, म्हणजे एकदम द दुग्ध शर्करा योग म्हणतात ना तशा पद्धतीचा. माझ्या मोठ्या जाऊबाई खूप म्हणजे ना चिखल आहे तिकडे त्यांच्याकडून यायला, तरी त्या एवढ्या चिखलातून आल्या आणि तिच्याबरोबर तिला म्हणजे तिनं म्हटली असेल ना आजी चल माझ्याबरोबर, तर ती आलेली आहे आणि माझ्या जाऊबाई पण आलेल्या आहे. मला मस्त वाटतंय, मस्त मस्त अशा मिरच्या तळल्या त्यांना. आणि आता मस्त त्यांना म्हटलं पहिले तुम्ही खाऊन घ्या गरमागरम. जाय पावडा भारी जाया.
एकदम भारी.
ताई आवडना का?
एकदम मस्त.
अण्णा नाशे उपास, अण्णाले चहा. ब्रेड पण होते म्हटलं मग आणलेले, तर ब्रेड पकोडे पण केले, पाववडा झाला, ब्रेड पकोडे झाले, मस्त एकदम अगदी छान असं पोटभर खाल्लं दोघींनी. आणि खैरनार सरांनी पण खाल्लं त्यांच्यासोबत, पण ते ना म्हटले की मी थोडंसं नंतर जेवेल म्हणे व्यवस्थित, मग थोडं त्यांच्यासोबत खाल्लं आणि नंतर मग जेवायला बसले. आणि हो, ब्रेड पकोड्याची रेसिपी आपल्या सरलास किचनवर आहे बरं का, आणि पाववड्याची पण रेसिपी आहे पूर्ण डिटेलमध्ये, तुम्ही जाऊन नक्की बघा, आपल्या सरलास किचनलाही नक्की भेट द्या. आणि त्यामुळे कसं आहे ते पण चॅनल मोठं व्हायला मदत होईल.
चला मस्त जेवायला बसलेले आहेत. वडापाव आता त्या पावमध्ये टाका आणि खावा.
मस्त. ओके, thank you. मस्त.
खैरनार सरांचं जेवण होत आहे. मी माझ्यासाठी आता एखादी भाकर करेल आणि मस्त खाणार आहे. ठेचा किंवा तळलेल्या मिरच्या आहे ना त्याच्यासोबत पण माझं होऊन जाणार आहे.
ठेचा पण आहे.
हां, इथं पण आहे ना.
ठेचा पण आहे.
हां, बघू बघू बघू, ठेचा आहे म्हणजे माझं होऊन जाईल.
हो, ठेचा पण.
जेवण झालं की इथे पहिलं काम असतं भांडे आवरायचं. भांडे भरपूर निघतात, रेसिपी जर केली ना खूप सारे भांडे निघतात. आणि मी ना आज ना सारखा चहा चालू होता, कोणी कोणी येत जात होतं ना, तर ते पण चहाचे पातेले हे ते सगळे जमाच होते आज. आणि रेसिपीचे सगळे हे बघा ट्रे वगैरे भरपूर रेसिपी रोजच होत असतात, तर त्या मी शूट करून ठेवते, जसं जसं वेळ मिळेल तसं मी ते शेअर करते सरलास किचनवर मात्र. तर आता चला भांडे घासून घेते आधी. आणि माझं असं आहे ना, एकदा जेवण झालं ना लगेच आवरलं तर माझ्याकडनं काम होतं, आणि जर काय मी थांबून गेली ना तर नंतर मला जरा कंटाळा येतो. तर त्यामुळे काय करते मी लगेचच झालं की करून घेत असते आणि ठेवून दे. कंटाळा म्हणजे करते मी काम तर माझं मलाच करायचं आहे, पण होतं असं कधी कधी आणि प्रत्येकाचं होतं असावं, थोडंसं रुटीन इकडे तिकडे व्हायलाही पाहिजे, असं नाही की एकच सारखं रुटीन आपलं असलं पाहिजे. बाहेर माझं हे ओपन किचन आहे, ते पण मी लवकरच सुरू करणार आहे, चूल पण मांडणार आहे. तर आता हे स्वच्छ करून घेते, म्हणजे इथे भांडे मस्त वाळत राहतात दिवसभर अगदी.
तर गावाकडचं असं हे रोजचंच माझं रुटीन असतं आणि मी रोज मी ते शेअर करते, कारण मला गावाकडे आल्यावर खूप छान वाटतं, खरंच खूप छान करमतं. <laughs> तर सकाळपासून तर आता दुपारपर्यंत ते इथे माझं सगळं काम आवरून झालेलं आहे आणि खूप मस्त वाटतं आहे. खूप जोरात पाऊस येतो आहे आणि पाऊस खूप छान आहे यावर्षी, त्यामुळे खूप छान मस्त वाटतंय गावाकडे. ही चूल मी लवकरच मांडणार आहे, म्हणजे ना इथे सिमेंटमध्ये हिला बसवायची आहे. तर आज सकाळपासून मी आणि खैरनार सर सोबतच होतो आणि त्यांनी पण भरपूर मदत केली आहे. आज रेसिपीचं शूट होतं त्याच्यामुळे भरपूर मदत केलेली आहे आणि स्वतःच्या सर्व वस्तू मस्त अशा जपून ठेवून दिलेल्या आहेत, तेवढंच मला समाधान आहे. आणि बाकीच्याही गोष्टी भरपूर असतात, खूप मदत करतात ते मला. आता सकाळच्या वेळेस घराच्या बाहेरचा सर्व परिसर ते एकटेच आवरतात. दोन वर्षापासून खैरनार सर खूप मदत करतात, जसे रिटायर झाले ना तेव्हापासून.
येस
<laughs> नाही नाही माझ्याकडे कॅमेरा, त्यांना वाटतं मा त्यांच्याकडे कॅमेरा आहे, मी फ्रंट कॅमेराने बोलते तर ते एस एस करताय. हो हो म्हटलं, क्रेडिट देते देते तुम्हालाही देते. काय म्हणताय?
येस म्हटलं, येस येस हेल्प करतो मग.
यस <laughs> करतातच, हेल्प करतातच, हेल्प यस.
हेल्प करतो मी, हेल्प करतो, येस हेल्प करतो.
<laughs> छान असं सगळं आवरून झालेलं आहे, आता मस्त असा आराम करते आणि आजचा हा व्हिडिओ ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.